नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्हाला ह्या समाजामध्ये एवढं मोठं वैभव मिळालं असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भगवान बुद्धांच्या संपूर्ण वर्षवासाचा इतिहास. भगवान बुद्धांनी 46 वर्षावास केले होते. त्या 46 वर्षावासांचा संपूर्ण इतिहास आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत. आपण वर्षावासाबद्दल ऐकतो, पाहतो, काही प्रमाणात अनुभवतो सुद्धा, पण तुम्हाला माहिती आहे का की हे वर्षावास परंपरेत आणले ते स्वतः तथागत बुद्धांनी. आज आपण जाणून घेणार आहोत बुद्धांचे 46 वर्षावास कुठे केले, का केले, काय शिकवले आणि आपल्याला यातून काय घ्यायचं आहे, हे सगळं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत. सिद्धार्थ गौतम कपिलवस्तूचे राजकुमार होते. त्यांच्याकडे ऐश्वर्य, संपत्ती, सौंदर्य सगळं असूनही त्यांचं अंतर्मन अस्वस्थ होतं. एवढं सगळं त्यांच्याजवळ असून सुद्धा ते स्वतः एक राजकुमार असून अस्वस्थ होते. त्यांचं मन, अंतर्मन अस्वस्थ होतं. वयाच्या 29व्या वर्षी त्यांनी महाभिनिष्क्रमण केलं. महाभिनिष्क्रमण म्हणजे घर, परिवार, राज्य यांचा त्यांनी त्याग केला. 29व्या वर्षी त्यांनी घर, परिवार, राज्य यांचा त्याग केला. 6 वर्ष अतिशय कठोर तप, ध्यान आणि साधना केली आणि अखेर 29व्या वर्षी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बोधी वृक्षाच्या खाली त्यांना सम्यक संबोधी म्हणजेच बुद्धत्व प्राप्त झालं. बुद्ध झाल्यावर त्यांनी स्वतःजवळ ज्ञान ठेवलं नाही, तर त्यांनी हा धम्मज्ञान गावोगावी जाऊन, शहरोशहरी जाऊन पायदळ ते जायचे. एकाही वाहनाचा वापर न करता त्यांनी हा धम्मज्ञान लोकांपर्यंत पोहोचवला.
त्यांनी 45 वर्ष अखंड धम्म प्रचार केला. 45 वर्षांपर्यंत त्यांनी अखंडपणे धम्माचा प्रचार केला आणि त्या काळात त्यांनी फक्त पावसाळ्यात म्हणजे 3 महिन्यांसाठी एका ठिकाणी मुक्काम केला. 45 वर्षामध्ये त्यांनी अखंड धम्माचा प्रचार केला आणि फक्त पावसाळ्यात म्हणजे वर्षावासाच्या काळामध्ये त्यांनी फक्त 3 महिन्यांसाठी एका जागी मुक्काम केला. हेच होते वर्षावास. पावसाळ्याचे 3 महिने श्रावण, भाद्रपद आणि अश्विन यामध्ये प्रवास करताना शेतातल्या जीवांना मार लागण्याची शक्यता अधिक असते. त्या काळात हिंसा टाळण्यासाठी बुद्धांनी भिक्खूंना सांगितलं, या काळात एका स्थळी थांबा. ह्या 3 महिन्यांमध्ये तुम्ही एका स्थळी थांबा, ध्यान करा, वाचन करा आणि आत्मपरीक्षण करा, असं त्या काळामध्ये भगवान बुद्धांनी भिक्खूंना सांगितलं. त्यातूनच वर्षावास ही परंपरा सुरू झाली आणि त्यामधूनच वर्षावासाची ही परंपरा तेव्हापासून सुरू झाली. चला आता पाहूया बुद्धांनी कुठे कुठे वर्षावास केले. त्यांनी पहिला वर्षावास केला ऋषीपत्तन सारनाथ इथे. दुसरा, तिसरा आणि चौथा वर्षावास त्यांच्या राजगृह इथे होता. पाचवा वर्षावास त्यांनी वैशाली इथे केला. त्यानंतर सहावा वर्षावास मुकुल पर्वतमध्ये केला. सातवा वर्षावास त्यांनी केला त्रायंतिश देवलोकमध्ये हा वर्षावास त्यांनी केला आणि हा सातवा वर्षावास खूप महत्त्वपूर्ण आहे. आठवा वर्षावास त्यांनी सुसुमारगिरी इथे केला. नववा वर्षावास वैशाली नगरीमध्ये, दहावा वर्षावास पारिलेय्यक वनात त्यांनी केला. 11वा वर्षावास नाला ब्राह्मण ग्राम ह्या जागी केला. 12वा वर्षावास त्यांनी वेरंजा इथे केला. 13वा वर्षावास चालीय पर्वत ह्या ठिकाणी केला होता. आता मी तुमच्यासोबत 13 वर्षावास भगवान बुद्धांचे शेअर केले. टोटल भगवान बुद्धांनी 46 वर्षावास केलेले आहेत. तर ह्या 13 ठिकाणांमधून प्रत्येक ठिकाणाचं स्वतःचं ऐतिहासिक व आध्यात्मिक महत्त्व होतं. विशेषतः सातवा वर्षावास, सातव्या वर्षावासाचा खूप आध्यात्मिक महत्त्व होतं. सातवा वर्षावास भगवान बुद्धांनी त्रायंतिश स्वर्गात केला होता. बुद्ध स्वतः स्वर्गात गेले होते आपल्या आई महामाया देवीला धम्म सांगण्यासाठी.
सातव्या वर्षावासामध्ये बुद्ध स्वतः आपल्या आई महामाया देवीला धम्म सांगण्यासाठी त्रायंतिष्य देवलोकामध्ये गेले होते आणि तिथेच भगवान बुद्धांनी आपला सातवा वर्षावास कंप्लीट केला. 10वा वर्षावास फार खास होता. भिक्खूंमध्ये मतभेद झाल्यामुळे बुद्ध एकटेच जंगलात निघून गेले. 10व्या वर्षवासाच्या वेळी भिक्खूंमध्ये मतभेद झाला होता, त्यामुळे भगवान बुद्ध स्वतःच एकटेच वनामध्ये निघून गेले, जंगलाकडे जाण्यासाठी निघून गेले आणि ते गेले पारिलेय्यक वनात. हा वन संपूर्णपणे निर्जन वन होता, पण तेथे एक हत्ती होता. ह्या वनामध्ये एक हत्ती होता, त्याचं नाव होता पारिलेय्यक. ह्या हत्तीचं नाव पारिलेय्यक असं होतं. त्याने बुद्धांची सेवा केली. हा पारिलेय्यक हत्ती जो होता ह्याने बुद्धांची सेवा केली. बुद्धांना पाणी आणून देणे, झाडाखाली पानं टाकणे आणि झाड हलवणे. ही कहाणी प्रेम, श्रद्धा आणि प्राण्यांचे महत्त्व अधोरेखित करते. ही जी 10व्या वर्षावासाची कहाणी आहे पारिलेय्यक नावाच्या हत्तीची, जिथे भगवान बुद्धांनी पारिलेय्यक वनामध्ये हा 10वा वर्षवास केला होता, ही कहाणी प्रेम, श्रद्धा आणि प्राण्यांचे महत्त्व अधोरेखित करते. 21व्या वर्षावासापासून तर 45व्या वर्षावासांपर्यंत श्रावस्ती येथे बुद्धांनी वर्षावास केला. श्रावस्ती ह्या नगरीमध्ये एकूण 25 वेळा भगवान बुद्धांनी वर्षावास केला. काही जेतवन विहारामध्ये जो अनाथपिंडक यांनी बनवला होता, तर जेतवनाराममध्ये काही वर्षावास त्यांनी केले. विशाखाने पूर्वाराम विहार बांधून दिला होता, त्या पूर्वाराम विहारामध्ये काही वर्ष भगवान बुद्धांनी तिथेच वर्षावास केले. तर अशा प्रकारे टोटल 25 वर्षावास भगवान बुद्धांनी श्रावस्ती ह्या नगरीमध्ये केले. जेतवनराम जो अनाथपिंडकांनी बांधून दिला आणि पूर्वाराम जो विशाखा हिने बांधला होता. जसं की भगवान बुद्धांनी जेतवन विहार आणि पूर्वाराम विहारामध्ये 25 वेळा वर्षावास केला, त्यामुळे हे दोन्ही जागा, हे दोन्ही विहार आजही बौद्ध जगतात अत्यंत पूज्य मानले जातात. आपल्या मूळ गावी कपिलवस्तू इथे त्यांनी फक्त एकदाच वर्षावास केला. जेव्हा त्यांच्या पित्याने त्यांना आमंत्रित केलं होतं तेव्हा त्यांनी तिथे वर्षावास केला. त्यांचे पिता शुद्धोधन यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं, तर त्या वर्षी त्यांनी तिथे कपिलवस्तू इथे फक्त एकदाच वर्षावास केला. राजगृह इथे 4 वेळा वर्षावास केले.
कारण ते बिंबिसार राजाची राजधानी होती. बिंबिसार राजाची राजधानी राजगृह होती, त्यामुळे भगवान बुद्धांनी तिथे 4 वर्षावास केले. बिंबिसार आणि अजातशत्रू हे राजा बुद्धांचे अनुयायी होते. शेवटवा 46वा वर्षावास त्यांनी वेलुव ग्राम येथे वैशालीच्या जवळ इथे केला. हे त्यांचे अंतिम वर्षावास होते, कारण त्यानंतर कुशीनगरात महापरिनिर्वाण झाले. शेवटच्या वर्षावास त्यांनी आपल्या जीवनातली शेवटची विश्रांती घेतली. 46वा वर्षावास वेलू ग्राम येथे वैशालीच्या जवळ झाला होता. वर्षावास म्हणजे काय? 3 महिने स्वतःकडे पाहण्याची संधी. वर्षावास म्हणजे ह्या 3 महिन्यामध्ये स्वतःकडे पाहण्याची संधी, आपल्या वागणुकीचे पुनरावलोकन करायची संधी असते, चित्तशुद्धी करण्याची संधी असते, सेवा आणि साधना करण्याची भरपूर प्रमाणामध्ये संधी असते. आपल्यामध्ये जेवढंही ज्ञान आहे ते ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याची आणि लोकांकडून ज्ञान ऐकण्याची, ज्ञान संपादन करण्याची ही संधी असते. समाजाशी पुन्हा जवळीकपणा निर्माण करण्याची ह्या वर्षावास काळामध्ये आपल्याला संधी मिळते. हे 3 महिने म्हणजे आपल्यासाठी सुद्धा एक रिफ्रेश मोड आहे. कोणतीही नवी सुरुवात आतून तयार होऊन बाहेर उगम पावते. आज आपण बुद्धयुगात नाही आहोत, पण त्यांच्या शिकवणीनं आजही आपला मार्ग प्रकाशित केला आहे. वर्षावास काळात आपण हे करू शकतो. रोज त्रिशरण पंचशील, ध्यान किंवा धम्म ऐकणे, धम्म पुस्तकीचे वाचन करणे, उपासना करणे, चिवरदान किंवा अन्नदान करणे आणि समाजामध्ये शांततेचं बीजारोपण करणे. ह्या वर्षावासाच्या 3 महिन्याच्या पवित्र काळामध्ये आपण हे सगळं करू शकतो. बुद्धांचे 46 वर्षावास केवळ एक यादी नाही, ते जीवनाच्या विविध टप्प्यांवरील अनुभूती आहेत. प्रत्येक वर्षावास हे नवे चैतन्य घेऊन आले, नवा उपदेश, नवा अनुभव आणि नवी प्रेरणा. चला या वर्षावास काळात आपण स्वतःही नवा घडवूया. मन, वाणी आणि कृती या तिन्ही शुद्ध करून शांततेच्या वाटेवर वाटचाल करूया. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. कमेंट केल्यामुळे आम्हाला अधिक प्रेरणा मिळते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.